मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे ती तर नीट चाललेलीच आहे त्यामुळे शेतकऱ्यांकडनं करन पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीने याचं काम सुरू केलेलं आहे नऊ लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत नऊ लाख टार्गेट सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना आम्ही सांगतो नवीन कनेक्शन जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं ना का म्हणून कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही नो पेड पेंडिंग तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ काय सो, सोलरच हो आज आपण जवळपास या ठिकाणी दोन लाख छत्तीस हजार एकशे शहाऐंशी पंपाच त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं म्हणजे याकरता विभागाचं अभिनंदन करतो की जेव्हापासन सौर पंप आपण सुरू केलं योजना सुरू केल्या वेगवेगळ्या या सगळ्या काळामध्ये दादा आपण जेवढे सौर पंप लावले त्यापेक्षा जास्त सौर पंप मागच्या एका वर्षात लावले मोठ्या प्रमाणात आता हे काम चाललेलं आहे याची सगळी आकडेवारी देऊन आता मी काही आपला वेळ घेत नाही पण मला असं वाटत की ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण मागच्या काळामध्ये योजना सुरू केल्या अगदी पंप स्टोरेज सारख्या ज्या योजना आहेत म्हणजे मी केवळ आपल्यासमोर आकडेवारी मांडू इच्छितो की आज आपली स्थापित क्षमता ही साधारण चौवेचाळीस हजार मेगावॅटची आहे आणि आपले जे करार झाले आहेत चौपन में के ते चौपन्न हजार मेगावॅटचे त्यामुळे